तुम्ही सदस्य आहात विद्यमान.
आमची ओके.
आता ऐका ना, चांदाई वस्ती रस्ता करणं हे मंजूर होतं काम, पण यांचं म्हणणं आहे का अतुल बेनकेकडून चूक झाली किंवा कुणाकडून झाली, ते चुकीच्या वस्तीचं नाव आलं, हे बरोबर आहे का चूक आहे?
हम्म. हे बरोबर आहे, पण माझं म्हणजे मी मासिक आता ह्या प्रत्येकाने सांगितलं, पण मासिक मीटिंगमध्ये काय झालं हे कुणीच सांगितलं नाही.
हा
आम्ही जेव्हा आहे ना आम्ही आमची चर्चा चालू होती तेव्हा आम्ही असं ठरवलं होतं की आपण चार किलोमीटरचा रस्ता मंजूर करू. जिथं दोन सत्तर मंजूर झाला तर तिथं आम्हाला अशी म्हणजे इच्छा होती की आमदाराने आम्हाला तीन सत्तरचा रस्ता द्यावा. आणि जेव्हा ते तीन सत्तरचा रस्ता त्यांनी आम्हाला दिला असता तर तो कुटेमाळा ते चंदाई वस्ती रिटर्न गणेशवाडी असं आमच्या प्रत्येक सदस्याच्या मनात होतं की हा रस्ता असाच व्हायला पाहिजे. पण एक किलोमीटर रस्ता कमी आल्यामुळं
हा मग त्यांना बोलणं तर होऊ द्या ना, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
हा हा रस्ता वरून एक किलोमीटर कमी मंजूर झाल्यामुळं तो रस्ता गणेशवाडीला फिरवला. आम्ही चंदाई वस्ती हे नाव डोक्यात धरूनच रस्त्याचं नाव सुचवलं होतं, कुटेमाळा चंदाई वस्ती ते गणेशवाडी असा रस्ता ठरवला होता. तो तीन सत्तर मंजूर होणं आमचं अपेक्षित होतं, पण आमची अपेक्षा पूर्ण झाली नाही.
तीन सत्तरच्या ऐवजी दोन सत्तर झाला.
दोन सत्तर मंजूर झाला, तिथे एक किलोमीटर जास्त मंजूर झाला असता तर चंदाईवाडीचा पण रस्ता पूर्ण होत होता.
ठीक आहे, आता आता बरं, आता मुद्दा दुसरा. आता ठीक आहे, ते प्रोसेस मुळे चुकलं ते असेल, पण आता त्या गणेशवाडी ना, गणेशवाडी त्या ठिकाणी हा रस्ता सिमेंटचा होणार आहे, तिथं मग पंधरा दिवसापूर्वी तुम्ही काय केलं ते सिम याचं डांबरीकरण?
हम्म हम्म हो. नाही, आमचं ना मीटिंग मध्ये ठरलं होतं, आम्हाला ग्रामसेवकांनी पण सांगितलं होतं तुम्ही गुलटेकडीला जाऊन त्याची जी प्रमा आहे ती बदलून आणा आणि अर्जंट जा, म्हणजे आजच्या आज गेले तरी चालन, उद्या गेले तरी चालन, पण तुम्ही क्विक ऍक्शन घ्या आणि तो रस्ता थांबवा. याच्यात फक्त मग आता सरपंचबाईंनी काही पुढे हालचाल केली नाही, त्याचा परिणाम आहे हा.
तिथे डांबरीकरणाला तुमचा विरोध होता.
हो, आम्हाला ते ते तीस लाखाचं काम चंदाईवाडी वस्तीला द्यायचं होतं.
ते आदर्श शेरकर कोण होते, त्यांना काही सांगितलं होतं का त्या ठेकेदाराला?
कॉन्ट्रॅक्टदार.
मग तीन दोन वर्ष झाले, तेवीस साली काम मंजूर आहे, मग तो दोन वर्ष काय करत नाही आणि ऐनवेळी करतो.
अहो, जेव्हा पंतप्रधान सडक योजना मंजूर होणार होती किंवा आम्हाला माहिती होतं मंजूर होणार आहे म्हणून ते काम स्थगित केलं होतं, पण ते अचानक करायचंच नव्हतं ते काम.
हा,
पण मार्च एंड असल्यामुळं वरून त्यांना पण प्रेशर आलं की मार्च एंड तुमची जेवढी टेंडर पास आहेत ना ती मार्च एंडच्या अगोदर तुम्ही कामं दाखवा. आता शेवटी ते पण सरकारीच आहे, त्यांना पण त्यांची प्रत्येक प्रोसिजर दाखवायलाच लागते ना सरकारला.
पण ते तेहतीस का तीस लाख रुपये आता पाण्यात गेल्यासारखं नाही का?
नाही, तसं पाण्यात तर नाही गेलेले, कारण त्यांनी त्याच्यावर फक्त आता ते इकडं सगळी पिचिंग झालेली आहे, त्यांनी व्यवस्थित खडीकरण मुरम केलेलं आहे. तसा हा गणेशवाडीच्या रस्त्याला ते पिचिंग वगैरे काही करणार नाही, डायरेक्ट सिमेंट टाकणार आहे.
ते काम ते काम आहे ना कच्च केलंय, हे करायचं म्हणून तीस लाख रुपयाचं काम कच्च केलंय, खांडून बघावं लागेल असं मला वाटतंय.
काय एस्टिमेट मध्ये तुम्हाला एस्टिमेट कसं आहे ते तेहतीस लाखाचं? ऐका ना,
हे ना तुम्हाला सांगतो, एक किलोमीटरला तीस लाख टाकले, पण ते काम आहे का बावीस टक्के बिलोनी आहे, तीस लाखामधलं आहे का. तसं आज एक किलोमीटर काम करायचं म्हणलं पन्नास साठ लाख रुपये सुद्धा पुरते नाही. पण काय झालं, रस्ता खराब झाल्यामुळे का त्याला काही ठिकाणी सिंगल लेअर आणि ज्या ठिकाणी खराब जादा झालं का त्या ठिकाणी डबल लेअर धरून तीस लाखात काम पुरं केलं. पण तीस लाखात तुम्हाला माहिती आहे जी एस टी बिलोनी काम आहे, वीस लाखात काय एक किलोमीटर कोण रस्ता करते आज डांबरीकरण?
पण आता एस्टिमेट मध्ये काय ते सांगा ना, काय एस्टिमेट मध्ये?
इस्टिमेटमध्ये असेल तसंच काम करणार ना तो. इस्टिमेटमध्ये आहे ना निम्मा एक सिंगल लेअर आणि चारशे मीटर डबल लेअर
सिंगल लेअर मध्ये काय काय करायचं?
सिंगल लेअरमध्ये खडी आणि ते पहिले खडी असते आणि त्याच्यात मुरम आणि त्याच्यावर परत रोलर फिरवते, परत एक खडीचा लेअर आणि परत मुरम आणि मग त्याच्यावर परत एक खडी येऊन डायरेक्ट डांबर.
केलं का तसं?
तसं केलं, उभं राहून आखे बॉडी केलं.
नाही, तसं काम झालेलं नाहीये. माळवाडीतून जर निघाले अर्ध काम चांगलं झालंय, पुलापासून त्या बाजूला काम चांगलं झालं आणि ह्या बाजूला अ,
हा तिकडे डबल लेअर आहे, हा तिकडे डबल लेअर.
ते ते रस्त्यावर ना खड्डे किती आहेत पाहिले का तुम्ही?
काम आज एकदम चुकीचं झालं.
उपसरपंच सदस्य सगळे उभे राहून काम करून घेतलेले. काय विषय?
तो रस्त्यावर खड्डे किती आहेत? लेवल आहे का त्या रस्त्याची?
रस्त्याचे आता सिंगल लेअर मध्ये लेवलच निघू शकत नाही साहेब.
<laughs> मग ते तीस लाख.
जिथं डबल लेअर झाला ते रस्ता चांगला आहे, तुम्ही जाऊन पहा.
हा, तिकडे चांगलं झालं.
आज लोकांमध्ये तीस लाखाचं काम आहे, सहाशेच मीटर काम आहे आणि फाउंडेशन नवीन असलं ना रस्ता क्लिअर होतो आणि जुन्या कामावर काम नीट होत नाही.
आम्ही काय म्हणतोय, सिमेंट करण्याचं काम झालंय का नाही, मंजूर झालंय का नाही, तरी पण तुम्ही त्या ठेकेदाराला काम करतोय, तुम्ही काय बोलत नाही, म्हणजे याला जबाबदार कोण?
हं. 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 याला जबाबदार अख्ख्या बॉडीला माहिती आहे काम चालू केले, मग कोणी बा सांगितले काम थांबवले?
अहो ऐक ऐका सरपंच ताई, तुम्ही काम बंद करायला सांगितलं होतं का त्याला ठेकेदारला?
नाही सांगितलं
नाही सांगितलं.
करा म्हटले का तुम्ही?
मग आता जर त्यांनी फक्त काँक्रिटीकरणच धरलेलं आहे ना, नंतरच्या याच्यात म्हटलं मग होईल ना.
साहेब. लोक
पहिलं आमदार बेनके साहेबांच्या काळात काम झालं होतं ना, त्यावेळी तिकडून झालं होतं. त्या काळात आमदार बेनके साहेबांच्या काळात त्यावेळी सरपंच कोण होते इथं, तर त्या काळात ज्यावेळी काम झालं तिकडे डांबरीकरण झालं होतं, म्हणून त्याच्यावर त्यांनी त्या पद्धतीने धरलं असेल. तिकडे एकदा डांबरीकरण, तसं इकडे कुठे पुढे डांबरीकरण झालं होतं, तो खडीचा होता,
मी पवार वस्तीला त्यांना सांगतो काम
तिकडं फक्त
त्यामुळे इकडं
कमी करा,
काँक्रिटीकरण झालेलं आहे.
त्यामुळे इकडे निधी त्यांनी जास्त जास्त धरला होता, असा विषय होता.
मी पवार वस्तीला करा, ते ऐका नाही, फाउंडेशन नाही
बरं तुम्ही सरपंच आहे, तुमचं काय मत आहे?
पण आता याला सोल्युशन काय काढायचं?
आमचं काहीच मत नाही. आमचं आहे ना, आम्ही ज्यावेळेस अं, तो रस्त्याचं काम चालू होतं त्यावेळेस डबल लेअर जिथं झालाय ना तिथं रस्ता एकच नंबर झालेला आहे आणि जिथं ड सिंगल लेअर आहे ना तिथं रस्ता थोडा असं काय तसं काय आहे.
तिकडे नेलं दाखव ना साहेबांना, सांगितलं ना, दाखव ना
खराब झालंय थोडा, काही ठिकाणी चांगलं आहे, काही ठिकाणी व्यवस्थित नाही.
हो, थोडा खराब नाही, खराब खराब झालेला, खराबचा नाही म्हणता यायचं पण हो त्या कामाच्या टायमाला
खराब म्हणजे सपाट नाही.
त्यांनी लेवल काढली नाही त्या कामाची,
आम्ही सगळेच तिथं उभं होतो, सरपंच होते, उपसरपंच सदस्य पण होते.
म्हणजे दोन वर्ष तो काम करत नाही, सिमेंटचा रस्ता मंजूर झाला लगेच तो काम करायला, या मागचं कळलं नाही मला काय.
त्यांनी लेवल पण नाही काढली, लेवल काढून घ्यायला लागली.
आता त्यांनी त्यांनी
एकतीस मार्च काही वर्षात नाही एकदा असतात ना, दोन वर्ष झाले ना कामाला.
आता त्यांनी ते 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 काय बोलले का अंतिम टप्प्यात ते ब- ब- बचं काम आहे, हे काय मागं जाणार नाही, तुम्ही काम करून घ्या.
पेपरवारी सावध झाला तो पेपर.
हा रस्ता कुठं करायचा, काय करायचा, कसा वळवायचा, हा सगळा मासिक मीटिंग मध्येच विषय झालेला आहे. हा काय यांना लपून आणि त्यांना छपून अशा काही गोष्टी घडलेल्या नाहीयेत.
मुख्यमंत्री रस्ता कसं काय भेटला?
मासिक मीटिंग मध्ये असं ठरलं का काम थांबवायचं असं ते म्हणतात.
कुणी सांगा,
मासिक मीटिंग मध्ये काय ठरलं होतं? हे काम थांबवायचं ठरलं होतं ना,
हो हे होते ना मासिक.
त्या मीटिंगला मी नव्हतो, त्या मीटिंगला मी नव्हतो.
हे म्हणतात असं नाही ठरलं.
हो पूनमताई, हो इकडे या.
त्या मीटिंगचं मला सांगता येत नाही.
यांना बोलवा. हे मीटिंगला नव्हते दुसऱ्या दिवशी.
यांच्यात पण ताळमेळ नाहीये, बॉडीमध्ये ताळमेळ नाही, लक्षात येते तुमच्या?
नाही नाही दुसऱ्या दिवशी थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट. हो इकडे इकडे.
ते परस्पर मिटिंगला जातात, परस्पर हे सगळं करतात, ठरवतात.
मीटिंग मध्ये ठरलं होतं ना हे काम थांबवायचं,
दुसऱ्या दिवशी पुण्याला जायचं म्हणून ठरलं होतं, काम थांबवायचं.
ठरलं होतं.
हे म्हणतात ठरलंच नव्हतं.
नाही ठरलं होतं काम थांबवायचं आणि ना लगेच
सरपंच
मग
नाही.
घेतलेलं जायचं.
पाठपुरावा करणं काम कोणाचं आहे?
सरपंच म्हणतात
यांना इथंच उभं राहून म्हटले होते आपण उद्याच्या उद्या जाऊ म्हणून.
का हो मग असं का?
आणि आम्ही ऐका, आम्ही साहेबांना बोललो, साहेबांसंग बोलणं झालं, ते म्हटले आता जाऊन पण काही होणार नाही, त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही. फोनवरती बोलणं झालेलं.
पण ही मीटिंग मध्ये
सर, आमचा रस्ता व्हावा हीच आमची सगळ्यांची मान्य इच्छा आहे.
तोच झाला पाहिजे, तोच झाला पाहिजे.
तोच रस्ता झाला पाहिजे, नाहीतर तोच रस्ता झाला.
तोच झाला पाहिजे.
नाही तर आमचा गावकऱ्यांचा ठाम विरोध आहे, आम्ही काम बंद करू, कुठलाच रस्ता होऊन देणार नाही.
काम होऊन देणार नाही, काम होऊन देणार नाही.
काम होऊन देणार
तीस लाख रुपयाचा निधी फिरू यांनी तीस लाख रुपयाचा निधी फिरू शकत नाही म्हणतात, आणि आता हे चार कोटी
चार कोटी
यांना अधिकार कोणी दिला?
साहेब ते आहे ना दोन दगडावर हात ठेवून चालले, इकडे नाही तर हा नाही तर हा तरी होईल. यांना तीस लाख पण पाहिजे आणि हा रस्ता पण पाहिजे, दोन्ही दगडावर हात ठेवून चालले.
सरपंचाचा काय संबंध ते काम?
सरपंचाचा संबंध आला ना, तीस लाख रुपये यांचं काम यांचं वळवायचं काम यांचं होतं ना, त्यांनी वळवलं नाही.
बॉडी परस्पर बॉडी गेली, वळवला रस्ता, ग्रामस्थांना माहिती नाही, संध्याकाळच्या ग्रामस्थांना कोणालाच माहित नाही.
तुम्ही काय पत्र दिलंय का? ऐका ना, तुम्ही पत्र दिलं का हे अशा अशा स्वरूपाचं काम आहे, हे रस्ता थांबवावा, हा इथं डांबरीकरण थांबवावा, या ठिकाणी आता सिमेंटचा रस्ता काही दिवसात होणार आहे, असं पत्र वगैरे का नाही दिलं तुम्ही?
जात नव्हते. पत्र नाही दिलेलं, डायरेक्ट बोलणे केलेले.
नाही नाही पत्र द्या ना.
पत्र व्यवहार नाही झालेला.
का नाही केला? जाऊ द्या, चला.
सरकारी कामं तोंडी होत नाही.
त्यांना ते पत्र आणायला लावलं.
भाऊसाहेब नमस्कार, काय पत्र होतं दाखवा ना. चला. माळवाडी कुटेमळा रस्ता डांबरीकरण होण्याबाबत हे आहे दोन हजार वीस.
आमदार आमदार साहेबांकडे दिले होते.
बर, वीस पत्र हे कुठं डांबरीकरणाचं आहे, सिमेंटचं कुठे?
सिमेंटचं नाही, डांबरीकरणाचीच मागणी होती.
ठीक आहे, अजून काय आहे तुमच्याकडं? माळवाडी कुठे वस्ती रस्ता डांबरीकरण होण्याबाबत तेवीस एक तेवीस जानेवारी दोन हजार वीस ला तुम्ही पत्र दिलेलं आहे, बरोबर?
खासदार साहेबांकडे पण गेलो.
खासदार साहेबांकडे गेला, धन्यवाद तुम्ही. पण आता मग झालं नाही काम मंजूर?
हेच काम मंजूर झालं.
तेहतीस लाख.
नाही नाही, डांबरीकरणाचा हा विषय कुठला आहे? कुठे मळा म्हणजे जे कॉन्क्रिटीकरण आहे ना, त्याची डांबरीकरणाची मागणी होती तेव्हाची त्यांची, पण ते डांबरीकरण न होता कॉन्क्रिटीकरण मंजूर झालं.
हा मग हे चांदाई वस्ती आलं कुठून याच्यात? ऐका ऐका ऐका, थांबा, आम्ही बोलतो ना भाऊसाहेब.
जी मागणी आहे ते प्रशासकीय कागद आहे, तो तो सांगतोय मी. आता मागणी जी केली ना ती कुठे मळा ते माळवाडी असं आहे ते.
थांबा, कॅमेरा
त्यावेळेस ते डांबरीकरण डांबरीकरण मागणी केली.
आता मी थोडक्यात सांगतो, यांनी काय केलं, माळवाडी ते कुठे वस्ती कुठे वस कुठे मळा रस्ता डांबरीकरण होण्याचं पत्र दिले, पण का मंजूर कोणतं झाले? चंदाई वस्ती, बरोबर? ठीक आहे, बरोबर. आता हे काम कुठं झालं मंजूर? डांबरी झालं का नाही?
हे काम मंजूरच झालेलं नाही असं.
बरं, ठीक आहे, हा झाला पहिला पार्ट.
प्रशासकीय मान्यता आली ना ती कुठे मळा ते चंदाई वस्ती अशी जी प्रशासकीय असते.
मग हे तुम्ही पत्र देता कुठे मळाचं चंदाई वस्ती येते कुठे? हे कुणाची चूक झाली असावी?
माझा काय संबंध? अं, मुख्यमंत्री ग्राम सडक करायला
त्यांचं काहीच नाही, ते भाऊसाहेब म्हणतात तुम्ही कुठेही वळवा.
ऐका, त्यांना नका काय करू आता आता ऐका ना, तुम्ही थांबा ना. बोल. बरं, मग आता हा जो डांबरीकरणाचा रस्ता मंजूर झालेला आहे त्याचं मागणी पत्र आहे का?
त्याचं मागणी पत्र नाही वाटतं त्याचं, ते याच्यात गेलेलं आहे ते पंचवी याचा मला वाटतं आमदार साहेबांकडेच गेलेले आहे, पण ते मागणी पत्र थांबत सापडत नाही.
सापडत नाहीये.
पण इथून पत्रावर झालेलं आहे.
तर आता हा रस्ता तिथं डांबरी झालाय आणि त्याच्यावर सिमेंटचं काम मंजूर होते, मग आता हे दुहेरी काम योग्य आहे का योग्य आहे? दुबार काम
गाव गावातले लोक सांगतील ना, मी काय सांगणार, मी प्रशासकीय माणूस आहे, काम करतो नाही का? ते योग्य अयोग्य असं मी
मासिक सभेमध्ये अं, असं यांचं म्हणणं आहे का मीटिंग मध्ये असं ठरलं होतं का हे काम थांबवायचं?
मी सूचना- मी दिल्या होत्या सूचना त्यांना.
तुम्ही कोणाला सूचना दिल्या?
आमच्या मीटिंगमध्ये सूचना केल्या होत्या त्या की बाबा हे मार्चंडिंगचे आहे, ते लोक प्रेशर आणताय ना, तर तुम्ही त्वरित पुण्याला जा, गुलटेकडीला गेट नंबर सहाला ऑफिस आहे, जे कोळेकर साहेब आहे ना त्यांचे वरिष्ठ अधिकारी त्यांना भेटा आणि यांच्याशी पण पत्रव्यवहार करून ठेवा, आपलं बोलू भेटून घ्या परदेशीराव साहेबांशी, किंवा डबल काम होते कुठेतरी मिसमॅच होईल ते आणि ते चुकीचं होईल. त्या सूचना मी त्यांना दिल्या होत्या त्यावेळेस. आणि त्याच्यात वेळ वाया घालू नका, उद्याच्या उद्या जा असं झालेलं होतं.